पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील केडगाव येथील एका संस्थेत हिंदू मुलींच्या धर्मांतराचा तसेच शारीरिक व मानसिक अत्याचार केल्याच्या घटनेवर विधान परिषदेच्या आमदार उमा खापरे यांनी प्रश्न उपस्थित केला. तसेच याबाबत एक समिती गठीत करण्यात यावी व चौकशी केली जावी अशी मागणी केली. त्यांच्या या मागणीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सकारात्मक उत्तर दिले.
औचित्याचा मुद्दा अनुक्रमांक नऊ. रमाबाई मुक्ती मिशन, केडगाव, तालुका दौंड, पुणे येथे अनुसूचित जातीच्या खाटीक समाजातील दोन अल्पवयीन हिंदू मुलींना दौंड येथे परदेशी निधीद्वारे समर्पित पंडिता रमाबाई मुक्ती मिशन या ख्रिश्चन संस्थेत सामील होण्यास सक्ती केल्याची अत्यंत गंभीर बाब निदर्शनास आली आहे. संबंधित मुलीच्या मुलींच्या आईचा कोविडमुळे मृत्यू झाल्यामुळे मुलीच्या मावशीने सदर मुलींना रमाबाई मुक्ती मिशनमध्ये सामील होण्यासाठी संध्या वासवे नामक महिलेच्या प्रभावाखाली भाग पाडले भाग पडल्या. धर्मांतरान धर्मांतर करण्यासाठी मुलींच्या पालकांना मोठे आर्थिक आमिष दाखवले. मुलींना मिशनच्या वसतिगृहात गैरवर्तनाला सामोरे जावे लागत असल्याची बाब निदर्शनास आली. त्यांच्यावर शारीरिक मानसिक अत्याचार केले जात असल्याची बाब निदर्शनास आली. परदेशी नागरिक आल्यावर फाटके कपडे आणि वेडेवाकडे केस कापून त्यांच्यासोबत फोटो काढण्यास भाग पाडले. विद्यार्थिनींना हिंदू देवतांची पूजा करून न देणे याबाबत भारतीय मानवाधिकार परिषदेने अभ्यास करून तयार केलेला अहवाल पोलिसांना सुपूर्द केला. पुणे शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये सी आर नंबर दोनशे एकोणपन्नास दिनांक आठ डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी गुन्हाही दाखल करण्यात आला. सदर तपासामध्ये पोलिसांनी हलगर्जीपणा केल्याने केल्याचे निदर्शनास आले. स्थानिक पोलीस प्रशासन व सी डब्ल्यू सी चे अधिकारी या सर्वांच्या सहकार्याने मोठ्या प्रमाणात धर्मांतर सारखे प्रकार होत आहेत. त्यामध्ये सदर संस्थेवर प्रशासक बसवण्याबाबत अनेक सामाजिक संघटना, लोकप्रतिनिधी यांनी शासनाला पत्रव्यवहारही केला, परंतु सदर गंभीर बाबीकडे अद्यापही गांभीर्याने न पाहिल्यामुळे पालकांमध्ये पसरलेला तीव्र असंतोष आहे. याबाबत माननीय गृह विभाग यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत करण्यात यावी व त्याची चौकशी अहवाल शासनाला तात्काळ सादर करावा अशी मी मागणी करते.
सन्माननीय सदस्य उमाताई खापरे यांनी जी गंभीर बाब निदर्शनास आणली आहे एका वरिष्ठ महिला पोलीस अधिकाऱ्यांच्या अंत-, अंतर्गत या ठिकाणी याची चौकशी दिली जाईल आणि त्या संदर्भातले जे काही चौकशीतनं फॅक्ट्स बाहेर येतील त्यानुसार सगळी कडक कारवाई केली जाईल. सदरहू संस्थेच्या अनियमिततांच्या संदर्भात जर काही तक्रारी प्राप्त झाल्या असतील, विहित पद्धतीनं त्या तक्रारींवर चौकशी करून योग्य ती कारवाई केली जाईल.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.